भोकरदन वकिल संघाच्या वतीने राहुरी येथील घटनेचा निषेध. ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव राहणार राहुरी जिल्हा अहमदनगर यांची हत्या करण्यात आली असून या घटनेचा भोकरदन वकिल संघाच्या वतीने यावेळी तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर गुन्ह्याचा जलद न्यायालयात प्रकरण चालवून आरोपीस फाशीची शिक्षा करून तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचे तात्काळ अंमलबजावणी करावी अशा मागणीचे निवेदन यावेळी भोकरदन वकिल संघाच्या वतीने उपविभागीय अधिकारी भोकरदन यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. यावेळी वकील संघाचे तालुकाध्यक्ष एस यु गाडे, सिनियर वकील शंकरराव साबळे, वकील संघाचे माजी अध्यक्ष डी एस जाधव, सचिव एस.व्ही. दारवाले तसेच पी एस खरात यांच्यासह यावेळी वकील संघाचे पदाधिकारी व वकिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राहुरी न्यायालयातील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव हे दोन दाम्पत्य कोर्टामध्ये कामकाज करीत असताना अचानकपणे काही गुंड लोकांनी त्यांना फूस लावून पळून नेलं आणि त्यांचा निर्घृण असा खून केला. खरं तर ही महाराष्ट्रामध्ये वकिलांवर होणारी जी घटना आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था चव्हाट्यावर आली असं वाटतं आहे. महाराष्ट्रामध्ये म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच नाही असं दिसून येत आहे आणि म्हणून ज्या मारेकऱ्यांनी वकील साहेबांची हत्या केली अशा मारेकऱ्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी आणि वकिलांना प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने तात्काळ लागू करावा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडणार नाही. म्हणून या घटनेचा आम्ही सर्व वकील संघ भोकरदन यांच्या वतीनं आम्ही असा निषेध व्यक्त करतो.